नमस्कार, मी सौ ज्योती सुधीर खेडकर, प्रभाग क्रमांक आठमधून उमेदवारी केली दोन हजार एकोणीसमध्ये. तेथील प्रभागात माझ्या प्रभागातील लोकांनी मला निवडूनही दिले. प्रचार करत असताना मी आणि माझे सहकारी नगरसेवक बंधू रमेशजी लाडाने आम्ही ज्यावेळी प्रचार करत होतो नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. ज्यावेळी आम्ही दोघेही निवडून आलो, आम्ही आदरणीय बबनदादा पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना आम्ही आमच्या प्रभागातील अडचणी त्यांना मांडल्या आणि त्यांनी आम्हाला आमचा प्रभाग विकसित होण्यासाठी भरपूर असा निधी दिला. प्रभाग सुधारण्यासाठी नगरसेवकांनीही मागणी करावी लागते, तेव्हा आपल्याला निधी मिळतो, हे त्यामधून सिद्धही झाले. हे करत असताना मी भैरवनाथ गल्ली ते महादेव मंदिरमध्ये प्लिविंग बॉक ब्लॉक बसवण्याचं काम केलं. त्यानंतर बाबूमिया बँडवाले ते झेंडा चौक येथील काँक्रिटीकरण रस्ता केला. त्यानंतर रोकडोबा चौक ते संजय सायकल मार्ट येथील काँक्रिटीकरणचा रस्ता केला. त्यानंतर वेळू रोड ते दातीर वस्ती डांबरीकरण व खडीकरण, वेळू रोड ते शेळके वस्ती खडीकरण व डांबरीकरण, वेळू रोड ते पारे वस्ती खडीकरण व डांबरीकरण हा रस्ता आम्ही तेथील केला. तसेच सातव वस्ती अंतर्गत काँक्रिटीकरणचे रस्ते आम्ही दोघांनी मिळून केले. त्यानंतर स्टेशन रोड ते दळवी वस्ती हाही रस्ता आम्ही कर केला. त्यानंतर काष्टी रोड ते होळकर वस्ती हाही रस्ता आम्ही केला. त्यानंतर पारे वस्ती सॉरी पेड पोटे वस्ती ते हिरडे वस्ती हाही डांबरीकरण ते खडीकरण रस्ता आम्ही कर केला. हे करत असताना मी ज्या परिसरात राहत आहे तो आनंदकर मळा परिसर येथील रस्ता जो जो आहे खंडोबा मंदिर ते फिल्टर हाऊस हाही रस्ता मी आदरणीय माझे मार्गदर्शक गुरु आदरणीय खे आनंदकर साहेब आणि माझे सासरे आदरणीय खेडकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रस्ता करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्येही मला यश आलं. तसेच अनेक कामही अजून पेंडिंग आहेत. सर्वच कामं होणं शक्य झालं नाही. यामागे कोरोना होता, कारण कोरोनाच्या पिरियडमध्ये माझे अडीच वर्ष असेच बसून वाया गेले. तिथे कोणीही काही करू शकत नव्हतं. पाच वर्षाचा जो कालावधी मला मिळाला त्यामध्ये पहिले सहा महिने मला पालिका समजून घेण्यासाठी गेले आणि अडीच वर्ष हे माझे कोरोनामध्ये गेले. तीन वर्ष आहे माझे असेच गेले, तिथे मी काही करू शकत नव्हते. परंतु ह्या दोन वर्षामध्ये एवढे कामं मी केले. असेच अनेक कामं अजून पेंडिंग आहेत, तेही मी करण्याचा प्रयत्न करत आहे. हे सर्व करत असताना मला आजही खंत आहे, माझ्या प्रभागामध्ये शेंडगे वस्तीमध्ये विजयजी शेंडगे आमचे सहकारी यांच्या घराजवळ पावसामध्ये खूप पाणी साचतं, त्यांच्या घरामध्ये हे पाणी जातं. परंतु जो पाचशे अठ्ठेचाळीस डी हा रस्ता आहे, ह्या हा रस्ता करत असताना थोडा प्रॉब्लेम झाला आणि त्यामुळे तिथे जे काही अंतर्गत वाद होते त्यामुळे तिथे तो रस्ता थोडक्यात वाया गेला असं म्हणायला काही हरकत नाही आणि त्यामुळे तिथे आत्ता पावसाच्या पाण्याचा प्रॉब्लेम उद्भवत आहे. हे मी आदरणीय विद्यमान आमदार बबन सॉरी विक्रमदादा पाचपुते यांच्या कानावर घातलं आहे आणि तेही या परिस्थितीमधनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मीही तिथे अजून काही करता येईल आणि ती समस्या कशी सोडवता येईल हा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. त्याच्या शेजारी लगत शेंडगे वस्तीवरतीही संतोषजी शेंडगे यां यांच्या समोरील रस्त्यावरती मी ब्लॉक बसवण्याचं काम क केलेलं आहे. सिदनकर वस्तीवरती सिदनकर वस्तीचाही रस्ता मी केला आहे. असे छोटे मोठे अनेक कामं करत आहे. हा झाला माझा नगरसेवक म्हणून असणारा वार्ड. परंतु मी फक्त नगरसेविकाही नव्हते, शहराची उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं. हे काम करत असताना मला शहरातून अनेक ठिकाण ठिकाणावरून कानाकोपऱ्यातून फोन येत होते. शहरामध्ये रस्ता, लाईट आणि पाणी ह्याच फक्त समस्या नसतात हे मला त्यावेळी जाणवलं, कारण महिलांचे समस्या खूप असतात. मग ते कचरा असेल, सकाळी वेळेवर पाणी न येणं असेल, लाईट असेल, अशा छोट्या मोठ्या अनेक गोष्टींसाठी मला महिला असतील, जेंट्स लोक असतील कॉल करायचे आणि मी ह्या समस्या सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न केला आहे. अनेक समस्या घेऊन महिला ज्यावेळी माझ्याकडे यायच्या त्यावेळेस माझ्याच्याने असं कधीही झालं नाही की मी त्यातून मार्ग काढला नाही. मी ते काम स्वतःचंच आहे, शहर माझंच आहे म्हणून हे काम करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला. हे करत असताना मला सर्वांचेच मार्गदर्शन लाभले आहे. पालिका प्रशासन असेल, बबनदादा असतील, माझे सहकारी सर्व नगरसेवक असतील, ह्या सर्वांना घेऊन मी हे माझे कामं पूर्ण के केलेले आहेत. सर्वच कामं पूर्ण झालेले नाहीत, कारण सर्वच दोन वर्षामध्ये पूर्ण होणं शक्य नव्हतं. परंतु येणाऱ्या काळामध्ये मी जे काही माझ्या वार्डमध्ये, माझ्या शहरामध्ये कामं राहिलेले असतील ते निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. नवे नवे तर ते काम सर्वच मार्गी लावणार आहे. हा सर्व भाग करत अस हे सर्व कामं करत असताना महाराजा कॉलेज परिसरामध्ये सर्वात मोठा प्रश्न आहे तो ड्रेनेज लाईनचा. परंतु तेथील काही अंतर्गत वाद असतील आणि ही लाईन मोठी आहे, ती त्यासाठी निधीही तितकाच मोठा लागत आहे. तो निधी मिळवण्यासाठी मी प्रयत्न करत आहे. येणाऱ्या कालावधीमध्ये मी तो निधी नक्कीच मिळवणार आहे आणि ते काम करणार आहे. परंतु तेथील अंतर्गत वाद जे आहे, प्रथमतः मला सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या मार्गदर्शनाखाली ते वाद मिटवून ती समस्या मी लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे.
अजूनही माझ्या प्रभागामध्ये महत्त्वाचे थोडेफार कामं राहिलेले आहेत. त्यामध्ये होनराव शाळा, स्मशानभूमी ते आनंदकर रस्ता हाही अजून राहिलेला आहे. तसेच बी अँड सी ऑफिस ते खंडोबा मंदिर अंधेरी बाग हा रस्ताही बाकी आहे, तोही मी करण्याचा प्रयत्न करत आहे. लवकरच तोही रस्ता करणार आहे. शहरामध्ये काम करत असताना अनेक अडचणी येत असतात. जो काम करतो त्याला अडचणी निश्चित येतात, पण मार्गदर्शन लाभणं महत्त्वाचं असतं. आणि हे काम करत असताना मला आदरणीय बबनदादा पाचपुते असतील, राहुलदादा जगताप असतील, राजेंद्रदादा नागवडे असतील, अनुराधाताई असतील, तसेच घनश्यामांना शेलार असतील, अण्णासाहेब शेलार असतील, बाबासाहेब भोस असतील, ह्या सर्व दिग्गज नेत्यांचे मला माझ्या वार्डमध्ये शहरामध्ये काम करत असताना बहुमोल असे मार्गदर्शन मिळाले आणि मला काम करण्याची प्रेरणा मिळाली. या सर्वांच्या मार्गदर्शनाखालीच आणि या सर्वांच्या आशीर्वादानेच मी भविष्यातही चांगले काम करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.